नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. काल एक व्हिडिओ बघितला, खूप वाईट वाटलं. व्हिडिओ बघितला नाही म्हणजे व्हिडिओ पण येत आहे तसे, पण एक तसं घडलं पण आहे म्हणून तुम्हाला मी सांगते. काल एक माझ्या मैत्रिणीला, आमची एका मैत्रिणीनं कॉल केला होता. अगं असं असं झालं. म्हणलं का गं काय झालं? म्हणे अगं ती आपल्या क्लासची ती ही नव्हती का सोनू? म्हटलं हा हा सोनू, काय झालं तिचं? म्हणे तिचं लग्न झालं, असं झालं तसं झालं. आणि तिचं इंस्टाग्रामला अकाउंट होतं म्हणे, तर ती व्हिडिओ टाकायची असंच घरातले असं काहीतरी करत असलांना, काही शेतात निंदत असली का व्हिडिओ टाकायची, शेतात काही काम करत असली का व्हिडिओ टाकायची. तर तिच्या घरच्यांनी तिच्या इंस्टाग्राम पण बंद केलं आणि तिच्या आईबापाला फोन केला आणि सांगितलं म्हणे का हिला आम्ही घरात ठेवणार नाही, असं करती तसं करती, असे व्हिडिओ टाकती तसे टाकती. का काय होतं काय माहिती लोकांना. आणि घरच्यांना काही प्रॉब्लेम नाही राहत बरं का, शेजारचे सांगते म्हणून लोकं ऐकतात. शेजारच्यांना असं काही सांगायचं काम नाही राहत ना. हं, एखाद्याचा जीव घेशाल का तुम्ही? हा त्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, त्याला आवडतं ते करील, त्याच्या घरात आवडतं ते करील. मग तिच्या नवऱ्याला आवडतं ना, सासू सासऱ्यांना काय सांगायची गरज बरं? लोकं इतके दलिंदर आहे ना, लोकांसारखे लोकच भेटणार नाही कुठं. म्हणजे लोकं पायी चालून देत नाही आणि घोड्यावर पण चालून देत नाही. असं का बरं करत्या बरं? हं? ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे ना. आता बिचारीला म्हणे तिथून काढून दिलं आहे, ती तिच्या आईबापाच्या घरी आहे. का बरं करायचं असं? हं, तिच्यात ती काय नंगे नाचून व्हिडिओ काढते का? हं, लोकांचे व्हिडिओ पाहा ना कसे, एक माणूस आठवणी जपून ठेवतं आपल्या, मग काय करायचं? लेकरांचे व्हिडिओ टाकतं, पुढं आपले पण टाकत्या, मग त्याला काय होतं बरं? तुम्हीच सांगा कमेंट करून. असं चौकडे घडतंय न घरची सासूबाई इतकी डेंजर, तर मग तिचं सगळं काढलं. मग यांना एवढं चालतं का आपल्या घरात आपली सून खाऊ घालती, सगळ्यांचं जेवण बनवती, सगळ्यांचे कपडे धुती, सगळ्यांचे कपडे प्रेस करती, घरदार स्वच्छ ठेवती, सारं स्वच्छ ठेवून सगळं कामधंदा करून ती व्हिडिओ काढते. मग यांच्या काय डोक्यात खुटा जातो? यांना काय होतं तरी? हां, तुम्ही पण तुम्ही तर काही करीत नाही, मग कशाला दुसऱ्याला त्रास देता? हां, शेजारचेच नालायक राहते हो, ते आपलं ऐकून आपले व्हिडिओ त्यांना दाखवता, मग ते घरचे हे करत्या. असं नाही करायला पाहिजे, थोडं समजायला पाहिजे ना, अक्कल थोडी वापरायला पाहिजे. कोणाला व्हिडिओ काढायचे तर काढेल, नाही काढायचे तर नाही काढेल, त्यांचा काय प्रॉब्लेम बरं? बेअक्कलसारखं वागायचं, दुसऱ्याच्या घरात भांडणं लावून द्यायचे, असं का बरं? हं, इंस्टाग्रामच आहे ना, दुसरं काय? आणि माणूस तेवढ्याच थोड्याफार आठवणी जपून ठेवतं. हा सगळ्यांच्या घरचा प्रश्न आहे आणि सगळ्यांकडे असंच राहतं बरं का. थोडे तुरळक लोक आहे का त्यांच्या घरी नाही, जसं आमच्या घरी नाही. मग एवढं पण लोकांनी वागू नये असं वायफट. आणि रिकामं याच्या त्याच्या अन शेजारच्यांनी पण आहे ना दुसऱ्याच्या घरात जाळ उठल असं करू नये आणि हे करायचं नाही, कारण दुसऱ्याला त्रास होतो. बिचारीनं रागाच्या भरात काही जीव बीव दिला, काही केलं तर माणसाचा राग राहतो. तो राग जर आवरत नाही आधीच तर मग काय बरं, आवरत नाही, रिटर्न काही केलं मग काय करायचं. काल कॉल आला ना त्यावेळेस मला पण खूप वाईट वाटलं. आणि ती सांगत होती असं झालं तसं झालं. आणि ती माझे व्हिडिओ बघायची बरं का इंस्टाग्रामला. मी तरी म्हटलं ती माझे किती दिवसापासून का बरं व्हिडिओ बघत नाही गड्या. आता समजलं का तिच्या घरी असा असा प्रॉब्लेम झाला म्हणून ती आपले व्हिडिओ बघत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, असं करायला पाहिजे लोकांनी का नाही? आणि व्हिडिओ काढला ना काय होतं बरं ते पण सांगा. आता त्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे ना, काय होतं लोकांसारखे आपण काय असे उघडे नागडे व्हिडिओ काढतो का बरं? आपण तर व्यवस्थितच काढतो ना, चांगले का आपल्याला पण लाज वाटते ना का आपण काय करायला पाहिजे ना, आपल्याला पण समजतं आपण कसं वागतो, आपण कसं वागायला पाहिजे. हं? रिकामं लोकांनी आपल्यातलं येऊन लुडबुड करायला नाही पाहिजे, मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि मी तर काय कोणाला घाबरत नाही बाबा, आपण तर व्हिडिओ बनवणार आहे आणि बनवतच राहणार आहे. तिकडे लोक तिकडं खड्ड्यात जा, आपले सासू सासरे चांगले, आपले आईबाप पण चांगले, आपल्याला कोण काय म्हणत नाही आणि कोणाची हिंमत पण नाही आपल्याला काही म्हणायची. आपण तर एकाला उचकडून फेकून देऊ <laughs> कारण आपली काही चुकी नाही. आपण काही उघडे नांगडे असे लोकांसारखे काही व्हिडिओ नाही बनवत त्याच्यासाठी. मग दुसऱ्यांनी काही असं हे नाही करू. आणि घरच्यांनी पण विचार करायला पाहिजे ना, आपले सगळं कामं धंदे आवरून व्हिडिओ बनतात, मग आपण कशाला त्यांना काही म्हणावं का काय, असं नाही ना. सगळ्यांच्याच ठिकाणी आई बहिणी यांच्या पोरी करत्या चालतं, फक्त यांच्या सुनांनी करायला पाहिजे, पोरीनं केलं तर चालतं. अरे दुनिया. मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुमचं काय याच्यावर हे तुम्हाला काय वाटतं आणि असं करायला पाहिजे का? इंस्टाग्राममुळे एखाद्याचा जीव पण जायला बसला बाबा, अशा कारणामुळे खरंच ना जायला बसला ना एखाद्याचा जीव, कोण त्याला हे राहील बरं. हं? जर तिनं रागाच्या भरात काही केलं, आता आईबापाच्या घरी नेऊन घातली आहे आणि मग तिला काय आणणार नाही का? हं? लोकायला काय सांगते असं असं केलं म्हणून. बघा आवडलं तर कमेंट करा, नाही आवडलं तर.